santosh deshmukh बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे माजी सरपंच. पण याच मस्साजोगमधील लोक अहिल्यानगर अहमदपूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करत होती. केजमध्ये लोकांनी एक बस सुद्धा पेटवून दिली. पण या सगळ्या मागचं नेमकं कारण काय होतं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्हा सर्वांचं Ek Number YouTube चॅनेलवरती स्वागत आहे. नऊ डिसेंबरला भर दुपारी देशमुख यांचं रस्त्यावरून अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर लोकांना सापडला तो त्यांचा रस्त्यावर पडलेला मृतदेह. पवनचक्की प्रकरणात खंडणीला विरोध केला म्हणून अपहरण करून हत्या केल्याचे समोर आले आहे. परंतु या घटनेनंतर यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे का असा सवाल उभा राहतोय, कारण राजकीय नेत्यांच्या भेटींमुळे राजकीय आरोप प्रत्यारोपांना धार चढली आहे. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं. यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांच्यासोबतच वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला. हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्याचं बोललं जाते. या प्रकरणातील काही आरोपींना अटक केली असली तरी याचा मुख्य सूत्रधार कोण हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. या सर्व प्रकरणात पोलिसांची भूमिका स्पष्ट दिसत नाहीये. याचं कारण असं की संतोष देशमुख यांची हत्या झाली तरी या गुन्हेगारांवर तीनशे दोन सारखे कलम का लावले नाहीत असा प्रश्न वारंवार उपस्थित होत आहे. राजकारण आणि गुंडगिरी यामध्ये बळी गेलेल्या संतोष देशमुख यांना न्याय मिळणार की यांचं राजकारण होऊन आरोपींना अभय मिळणार हे आता पाहावं लागणार आहे. या प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा आणि आपल्या Ek Number YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.